Welcome to Rashmi's Rasoi. आज बाजारात गेली आणि पाहिलं तर ही डोलीची अंड्या भरलेली चिंबोरी होती. मग ठरवलं का चला आज तुमच्याबरोबर आमच्या आगरी कोळी पद्धतीने ह्या डोलीच्या भरलेल्या चिंबोऱ्यांची रेसिपी शेअर करूया. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण आमच्या आगरी कोळी पद्धतीने ह्या डोलीच्या काळ्या चिंबोऱ्यांचं कालवण करणार आहोत. बाजारात गेलेली तेव्हा हे बघा अशा चांगल्या माद्या चिंबोऱ्या आपल्याला मिळाल्या होत्या, त्यामुळे त्या ताईंनी जबरदस्ती नाही घेऊनच जा तुम्ही व्हिडिओसाठी म्हणून दिल्या होत्या. तर चला मग सर्वात आधी ह्या चिंबोऱ्या साफ करून घेते, नंतर कालवणासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स आपण बघूया. हे बघा पाचही चिंबोरी आपण साफ करून असे दोन दोन भाग करून घेतले आहेत आणि पूर्ण चिंबोरी आपली बघा भरलेलीच निघाली आहे. ही चिंबोरी आहेत ना गॅरंटीवाली डोलीची आपल्याला बाजारात मिळतात, महाग असतात पण 100% ही भरलेलीच असतात. त्यामुळे ही पाचही चिंबोरी आपण असे दोन दोन भाग करून घेतले आहेत. एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आपण फोडणीसाठी चेचून वापरणार आहोत. 3 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. नंतर या चिंबोऱ्याच्या कालवणासाठी आपण अर्धी सुक्या खोबऱ्याची कवड आहे ना खिसून भाजून घेतली आहे. एक छोटासा कांदा गॅसवरच भाजून घेतला आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि मोठासा आल्याचा तुकडा असा घेतला आहे. ह्याचा आपण वाटण तयार करणार आहोत. अर्धा चमचा हळद आणि 3 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. तर चला मग सर्वात आधी हे वाटण मिक्सरला बारीक करून घेते, नंतर आपण कालवण बनवायला सुरुवात करूया. हे बघा असं हे वाटण आपण वाटून घेतलं आहे. आता लगेचच चिंबोऱ्याचं कालवण बनवायला सुरुवात करूया. चिंबोऱ्याचं कालवण बनवण्यासाठी गॅसवर आपण ही कढई ठेवली आहे. 3 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल छान गरम झालं की फोडणीला ह्या लसणाच्या पाकळ्या घालूया. लसूण तेलावर थोडासा असा परतून घ्यायचंय. नंतर आता आपण याच्यामध्ये एक मीडियम साईजचाच कांदा घेतला आहे, तो ॲड करून व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. छोटासा कांदा एक आपण वाटणामध्ये पण घेतलेला, म्हणून फोडणीला मी अगदी मीडियम साईजचाच कांदा घेतला आहे, कारण का जर खूप कांदा वापरला ना तर कालवण थोडंसं ना गोडट होतं, म्हणून आम्ही ना कमीत कमीच कांदा वापरतो. कांदा छान शिजवून घेऊया.
हे बघा, कांदा पण आपला छान मऊ झाला आहे. गॅसची फ्लेम आता हाय करते. हाय फ्लेमवर कांद्यामध्ये आपण ही अर्धा चमचा हळद ॲड करणार आहोत. 3 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हा मसाला असल्यामुळे कोणताही गरम मसाला मी वापरत नाही. हळद आणि मसाला चांगला तेलावर असा परतून घ्यायचा, म्हणजे आपल्या कालवणाला चांगली तरी येते. आता आपण ह्याच्यात हे जे सुकं खोबऱ्याचं वाटण वाटून घेतलेलं ना ते ॲड करूया. वाटण पण तेलावर छान असं परतून घ्यायचंय. हे बघा, वाटण असं ना मसाल्यामध्ये परतून घेतलं का त्याला छान असं तेल सुटते. आता आपण ह्याच्यामध्ये ही चिंबोरी ॲड करूया. नंतर आपण गरजेप्रमाणे पाणी ॲड करणार आहोत. हे मी पातळच कालवण करणार आहे चिंबोऱ्याचं, म्हणून जवळपास 2.5 ग्लास तरी पाणी मी ॲड केलं होतं. चवीप्रमाणे मीठ ॲड करते आणि झाकण न ठेवता पहिला हाय फ्लेमवरच एक छानशी ह्याला उकळी काढून घेऊया. आपल्या ह्या चिंबोऱ्याच्या कालवणाला छान उकळी आली आहे. थोडंसं फक्त मी ती चिंबोरी सेट करते त्या ग्रेव्हीमध्ये. आता झाकण ठेवूया आणि एक 12 ते 15 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर ही चिंबोरी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. 12 ते 15 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, तुम्हाला बघूनच समजेल का हे चिंबोऱ्याचं कालवण आपलं अगदी सुंदर असं तयार झालं आहे. हाय फ्लेमवर ह्याला एक छानशी उकळी काढून घेते मी. हे बघा, हाय फ्लेमवर छान उकळी पण आली आहे कालवणाला. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते, झाकण ठेवते आणि एक 2 ते 3 मिनिटांनी वाफ थोडी कमी झाली का आपण झाकण उघडून बघूया. 2 ते 3 मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया. हे बघा, थोडी वाफ कमी झाली का किती सुंदर अशी आपल्या ह्या चिंबोऱ्याच्या कालवणाला तरी आली आहे. अगदी परफेक्ट असं आपलं हे चिंबोऱ्याचं कालवण तयार झालं आहे. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर आणि तयार झालेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं चिंबोऱ्याचं कालवण आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत.
सुंदर असं तयार झालेलं हे चिंबोऱ्याचं कालवण आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता कशी छान ही चिंबोरी भरलेली होती. एकूण एक चिंबोरं आपलं हे भरलेलं निघालेलं आणि अगदी आपल्या घरातलाच आगरी कोळी मसाला वापरूनच आपण हे सिंपल, सोपं, चमचमीत असं कालवण तयार केलं आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे चिंबोऱ्याच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या आगरी कोळी पद्धतीने एकदा तरी हे चिंबोऱ्याचं कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे चिंबोऱ्याचं कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या चिंबोऱ्याच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.